Hello guys, welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, पोलीस भरतीचा अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस भरतीचे चालान भरण्याची आज मित्रांनो रात्री बारापर्यंत येथे मुदत आहे. आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये किती अर्ज आलेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे तुमची जे मैदानी चाचणी आहे ते कधीपर्यंत होणार याचीसुद्धा येथे माहिती आपण इथे बघणार आहोत. मित्रांनो, सकाळ या वृत्तपत्राने ही बातमी छापलेली आहे. तर बघा, पोलीस भरतीसाठी मित्रांनो एकूण हे सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा आहेत आणि यासाठी तब्बल मित्रांनो आतापर्यंत या पेपरच्या बातमीनुसार सतरा हजार सॉरी सतरा लाख शहात्तर हजार अर्ज आलेले आहे आणि याद्वारे एकूण एकाहत्तर पॉईंट चार कोटी रुपयाचा महसूल येथे शासनास प्राप्त झालेला आहे. आता इथे मित्रांनो तुमची जे पोलीस भरती आहे त्याची फिजिकल टेस्ट सर्वात प्रथम होते, त्यानंतर लेखी चाचणी होते. तर ही फिजिकल चाचणी आहे ही कधीपर्यंत होणार आहे याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर या फिजिकल चाचणी घेण्याची जे प्रोसेस आहे मित्रांनो ती साधारणतः वीस मे नंतर सुरू होईल असा येथे अंदाज वर्तवला आहे. संभाव्यतः येथे जूनमध्ये तुमची फिजिकल टेस्ट मित्रांनो सुरू होऊ शकते, कारण त्यानंतर विधानसभा निवडणुका लागणार आहे आणि त्या अगोदरच तुमची फिजिकल टेस्ट आणि पेपर घेऊन तुम्हाला येथे जॉईनिंग देण्याचे नियोजन शासनाचे असणार आहे. राज्यामध्ये तब्बल मित्रांनो सतरा हजार चारशे एका एकाहत्तर जागांसाठी ही भरती होत आहे आणि यासाठी अर्ज करण्याची मुदत ही पंधरा एप्रिलला संपली आहे. आता मित्रांनो ऑनलाईन चालान करण्याची जे मुदत आहे ती सतरा तारखेला सायं संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आहे. सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी आतापर्यंत मित्रांनो तब्बल या पदासाठी अर्ज केलेले आहे. म्हणजे येथे कॉम्पिटिशन आहे. जवळपास मित्रांनो साधारणतः आपण सर्व पदांचा विचार केला तर एकास एकशे दोनचा रेशो येथे स्पर्धेसाठी असणार आहे. कोठे मित्रांनो कोण्या जिल्ह्यामध्ये जास्त अर्ज आले तर कोण्या जिल्ह्यामध्ये कमी अर्ज आले, त्यामुळे इथे जिल्हानिहाय रेशो हा कमी जास्त होणार आहे. ते शेवटी तुमच्या नशिबावर आहे. कोण्या जिल्ह्यामध्ये कमी अर्ज आले असतील तर हे थोडं स्पर्धा कमी असेल, परंतु साधारणतः इथे एकास एकशे दोनचा किंवा शंभरचा रेशो आहे हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे तुम्हाला निवड होण्यासाठी जवळपास साधारणतः शंभर विद्यार्थ्यांना मागे टाकायचे आहे हे तुम्ही विचार केला पाहिजे. पोलीस भरतीसाठी मित्रांनो प्रथम मैदानी चाचणी होणार आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यामध्ये शंभर मीटर, दोन सोळाशे मीटर आणि महिलांसाठी आठशे मीटर आणि गोळाफेक असे प्रकार आहे. त्याचप्रमाणे इतर एस आर पी एफसाठी इतर प्रकारे इव्हेंट आहे. मैदानी चाचणीत उमेदवारास इथे लिहिल्याप्रमाणे किमान चाळीस टक्के गुण आवश्यक आहे असे इथे म्हटलेले आहे समोरच्या स्टेपसाठी जाण्यासाठी. लेखी परीक्षेसुद्धा येथे जवळपास चाळीस टक्के गुण आवश्यक आहे असे इथे म्हटलेले आहे. आणि या एकत्रीकरणातून मित्रांनो येथे विद्यार्थी हे निवड यादीसाठी ग्राह्य धरले जाणार. एकाच दहाच्या रेशोमध्ये मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला जितके मार्क्स मिळाले आहे त्याच्या भरोशावर मित्रांनो येथे पेपरसाठी तुम्हाला क्वालिफाय केलं जाणार आहे.
चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भात काही प्रश्नसुद्धा असतात मित्रांनो. सहजा वीस प्रश्न यावर असतात. आता आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्यातील जे शेवटचा टप्पा आहे निवडणुकीचा, तो वीस मेला संपणार आहे आणि त्यानंतरच मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती येथे गृह विभागाच्या प्रशिक्षण व खाते पथक विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे, असं या बातमीपत्राने या वृत्तपत्राने मित्रांनो छापलेलं आहे. त्यानंतर अजून काही महत्त्वाची अपडेट येथे छापलेली आहे बघा. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान हे वीस तारखेला संपणार आहे. सध्या उन्हाची लाट ही वा वाढत असून साधारणतः इथे चाळीस अंशापेक्षा जास्त सेल्सिअस आहे आणि अशा वेळी मित्रांनो विद्यार्थ्यांची जर दुपारी इथे चाचणी झाली तर विद्यार्थ्यांना इथे नाहक त्रास होऊ शकतो आणि अनेक वेळा विद्यार्थ्यांवर इथे त्रास होऊन अनेक इथे मित्रांनो त्यांच्या जीवाशी सुद्धा बेतलेले आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून सकाळी सहा ते दहा या दरम्यान चार तासातच मैदानी घेण्याचे नियोजन असणार आहे असे इथे लिहून आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे अशी सुद्धा माहिती इथे मित्रांनो दिलेली आहे. साधारणतः तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन आहे अशी ही माहिती मित्रांनो इथे दिलेली आहे. तर यानुसार तुम्ही तुमच्या परीक्षेचे नियोजन, फिजिकल चाचणीचे नियोजन केल्या पाहिजे आणि फिजिकल चाचणीसाठी येथे आता तुमचा जीव ओतून तयारी केली पाहिजे. तर ही महत्त्वाची अपडेट आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केली. अजून काही मित्रांनो प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि प्रश्न विचारा. Thank you so much for watching this video and please subscribe channel to get notified. इतर माहितीसाठी कृपया आमचे अधिकृत Telegram channel at the rate M H exam Guru जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आम्ही लिंक दिलेली आहे. राज्यातील मराठा समाजाच्या उमेदवारांना S C B C certificate काढण्यासाठी मित्रांनो येथे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन केला करावा लागत आहे. प्रशासन हे मित्रांनो निवडणुकीमध्ये गुंतलेले असल्याचे कारणे सांगून अनेक विद्यार्थ्यांना आतापर्यंत सुद्धा प्रमाणपत्र दिले गेलेले नाही किंवा पावती क्रमांक दिला गेलेला नाही, त्यामुळे त्यांना येथे अर्ज करण्यास त्रास होत आहे. आणि या दृष्टीने शासनाने कमीत कमी पाच ते दहा दिवस आणखी पोलीस भरतीसाठी अर्ज करण्याची येथे डेट वाढवावी अशी विनंती आम्ही शासनास करतो.